चिकाटीची शक्ती. एका लहान गावात प्रताप नावाचा एक मुलगा राहत होता. तो अभ्यासात फार हुशार नव्हता. वर्गात त्याला अनेक प्रश्न समजत नसत आणि तो नेहमी गोंधळलेला असायचा. यामुळे त्याचे शिक्षक आणि वर्गमित्र त्याला नेहमी टोमणे मारायचे, ज्यामुळे त्याचा आत्मविश्वास खूप कमी झाला होता. एकदा त्याचे शिक्षक श्री कुलकर्णी यांनी वर्गात मुलांना एक अवघड गणित सोडवायला दिले. प्रतापला ते गणित बिलकुल येत नव्हते, पण त्याने ठरवले की आज तो प्रयत्न करेल. प्रतापने गणिताची मांडणी केली आणि सोडवायला सुरुवात केली. पहिली वेळ त्याचे उत्तर चुकले. शिक्षकांनी हसून त्याला म्हणाले, प्रताप, तू प्रयत्न करणे सोडून दे, हे तुझ्या बसचे नाही. पण प्रतापने ऐकले नाही. तो पुन्हा उठला, पाटी पुसली आणि दुसऱ्यांदा गणित सोडवायला लागला. यावेळेसही उत्तर चुकले. वर्गातील मुले हसू लागली. प्रतापच्या डोळ्यात पाणी आले, पण त्याने हिंमत हारली नाही. त्याने तिसऱ्यांदा प्रयत्न केला. त्याने शांतपणे विचार केला, चुका कुठे झाल्या हे पाहिले आणि नवीन पद्धतीने गणित सोडवायला सुरुवात केली. आणि आश्चर्य, तिसऱ्या प्रयत्नात त्याचे उत्तर बरोबर आले. श्री कुलकर्णी आणि वर्गातील सर्व मुले स्तब्ध झाली. शिक्षकांना त्यांची चूक कळाली. त्यांनी प्रतापजवळ जाऊन त्याच्या पाठीवर हात ठेवला आणि म्हणाले, शाब्बास प्रताप, तू आज फक्त गणितच नाही सोडवलं, तर आम्हाला जीवनाचा एक मोठा धडा शिकवलास. तो म्हणजे अपयश ही यशाची पहिली पायरी आहे आणि चिकाटी असेल तर काहीही अशक्य नाही. श्री स्वामी समर्थ.